Varad Vinayak अष्टविनायकांपैकी सातवे अष्टविनायक म्हणजे महड येथील varad vinayak ganpati मंदिर. varad vinayak हे महड येथील अष्टविनायक मंदिर रायगड जिल्ह्यात खोपोलीजवळ मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग लगतच आहे. varad vinayak हे सातवे अष्टविनायक मंदिर हे गणपतीचे स्वयंभू स्थान असून त्याचा मठ असा देखील उल्लेख केला जातो. महड येथील अष्टविनायक गणपतीचे मंदिर हे कौलारू स्वरूपाचे असून मंदिराच्या गोल घुमटावर सोनेरी कळस आहे आणि या मंदिराच्या सोनेरी कळसावर नागोबाचे म्हणजे सापाचे नक्षीकाम देखील केलेले दिसते. varad vinayak गणपतीच्या मंदिरातील सिंहासनारूढ मूर्ती संबंधी एक आख्यायिका प्रसिद्ध आहे. असे सांगितले जाते की गणपतीच्या एका निस्सीम भक्ताला मंदिराच्या मागील तळ्यामध्ये घडलेली मूर्ती दिसली. त्या भक्तांनी त्या गणपतीच्या मूर्तीचा शोध घेतल्यानंतर त्याला ती मूर्ती मिळाली आणि त्याने ती या मूर्ती varad vinayak मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठित केली. ती आता मंदिरात असलेली हीच मूर्ती असल्याचे म्हटले जाते. महड येथील varad vinayak अष्टविनायक मंदिरातील गणपतीची मूर्ती ही सिंहासनारूढ असून ती मूर्ती उजव्या सोंडेची मूर्ती आहे. varad vinayak मंदिराचे बांधकाम हे पेशवे काळातील देखील आहे.